अर्थशास्त्र बदलायला त्याचा उपयोग झालेला. हे का घडू शकलं? हे घडू शकलं त्याचं कारण उत्तम किंमत, चांगल्या जातीचं बियाणं, रास्त किमतीत खतं औषधं आणि कष्ट करणारा, मेहनत करणारा शेतकरी त्यामध्ये होऊ शकतो. 10 वर्षाच्या पूर्वी खातं सोडलं, मोदींच्या राज्य आलं आणि काय केलं त्यांनी 10 वर्षात शेतीच्या वर? आज या देशाची शेती संकटात आली आहे. अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. याचा उल्लेख आधी आमच्या एका सरकारने भाषणामध्ये केला. दिल्लीमध्ये प्रवेश करण्याच्यासाठी जो महत्त्वाचा रस्ता आहे तो राजस्थानमधून येतो, हरियाणात येतो, पंजाबमधून येतो. त्या भागाच्या शेतकऱ्यांनी शेतीमालाच्या किमती नीट मिळाव्या हव्यात यासाठी आंदोलन करायचे ठरवलं. लोक आले, हजारोच्या संख्येने आले, आपले ट्रॅक्टर घेतले, त्या ठिकाणी आले आणि दिल्लीच्या रस्त्यावर बसले. अपेक्षा ही होती की केंद्र सरकार, मोदी सरकार त्यांच्याशी विचारविनिमय करेल. 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, एक महिना झाला, पण झुंकून बघितलं नाही. सरकारला वाटलं किती दिवस बसतील, पण पंजाबचा तो शेतकरी बहादर शेतकरी होता. त्यांनी काय केलं, आपल्या घरच्या 2 टीम केली. एकाने जायचं दिल्लीच्या रस्त्यावर आणि दुसऱ्याने शेतीची कामं बघायची. 15 दिवस शेतीची कामं बदलल्यानंतर दुसऱ्यांनी दिल्लीच्या रस्त्यावर यायचं आणि दिल्लीच्या रस्त्यावर जो आधी आला त्यांनी जाऊन शेतीचं काम करायचं. ही मंडळी एक वर्षभर त्या सीमेवर बसली, सरकारने झुंकून बघितलं नाही. शेवटी नाईलाज झाला आणि शेतकऱ्यांचं हे दुखणं त्यांना मान्य करावं लागलं. शब्द दिला, निर्णय घेतले, पण आजपर्यंत त्या निर्णयाची 100% अंमलबजावणी त्या ठिकाणी केली नाही. आणि म्हणून आणखी संकट वाढत आहेत, आपल्याकडे सुद्धा वाढत आहेत. आज साखरेची काय स्थिती आहे देशामध्ये? उत्तर प्रदेश एक नंबरचा साखरेचं उत्पादन करणारा देश, राज्य होतं. यंदाच्या वर्षी maharashtra चा पहिला नंबर आहे.
काही कारणं घेतली, धोरणं आखली. इथल्या वसंतदादा इन्स्टिट्यूटनी नवीन जाती आणि तत्व हे सांगितलं आणि त्याचा परिणाम आज ऊसाच्या क्षेत्रामध्ये यापूर्वी यशस्वी झाला. पण इतर अनेक गोष्टी या क्षेत्रात काम करण्याची गरज आहे. आणि त्याचं कारण आहे की दिवसेंदिवस या सरकारचं शेतीवरचं लक्ष कमी होत आहे आणि त्याचा परिणाम आज पुन्हा एकदा देशा राज्यामध्ये आत्महत्या वाढायला लागली आहे. मध्यंतरी अमित शहा maharashtra त आले आणि त्यांनी सांगितलं, भाषण केलं की maharashtra च्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याच्याबद्दल शेतकऱ्यांची माफी शरद पवारांनी मागितली पाहिजे. मी माहिती घेतली, मी असेपर्यंत आत्महत्या कमी झालेल्या होत्या आणि मी maharashtra चं शेतीचं काम सोडलं, आत्महत्याचा दर वाढत गेला. आज maharashtra दुर्दैवानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या रस्त्यावर देशात वर जायला लागला. हे राज्याच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे आणि त्याचं कारण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची यत्किंचित आस्था नाही आहे. एका बाजून शेतीची स्थिती, सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते. आज काय होते, मगाशी आमच्या एका सरकारने माहिती दिली की झारखंडसारखे राज्य, आदिवासींचे राज्य आहे, आदिवासी मुख्यमंत्री सोरेन त्याचं नाव, आदिवासींच्या प्रश्नाच्यासाठी एक मोठं संमेलन त्यांनी रांचीला केलं. रांची ही झारखंडची राजधानी आहे आणि त्या ठिकाणी केंद्र सरकार राज्याला मदत करत नाही आणि मोदी साहेबांच्या त्यांची टीका टिप्पणी केली. परिणाम काय झाला? एखादा जागृत असता तर त्यांचं दुखणं काय हे समजून घेत असतं आणि त्याचा मार्ग काढला असता. पण फनाई माणसावर टीका करतो काय, काहीतरी कारण काढले, आरोप केला आणि झारखंडचा मुख्यमंत्री आज गेले 5 महिने तुरुंगामध्ये आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, 3दा निवडून आला, प्रचंड मतांनी आला, सामान्य कुटुंबाचा, एकेकाळचा नोकरदार, अनेक चांगले कार्यक्रम हातामध्ये घेते. राज्यामध्ये शिक्षणाच्या संदर्भात अनेक नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतले की ते बघायला देशाच्या बाहेरनं सुद्धा लोक येतात.
जसं शिक्षणाच्या संबंधीची त्यांनी धोरणं आखली, तशीच आरोग्याच्या संदर्भात धोरणं आखली. तुम्ही आजारी पडला तर सहजपणाने त्याला इलाज कसा देता येईल आणि लवकर त्याची कशी सुटका करता येईल यासाठी त्यांनी कार्यक्रम आखले. आपल्याला दवाखाना, आणि त्याचा परिणाम की त्या राज्यामध्ये आजारपणाची टक्केवारी खाली आली. लोक बघायला लागले, काय चमत्कार केला. त्या अरविंद केजरीवालनी एका सभेमध्ये प्रधानमंत्र्यांच्या धोरणात टीका केली. आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या तुरुंगामध्ये आहे. राज्याचा मुख्यमंत्री चांगलं काम करतो, त्यात तुरुंगात टाकायचं. याचा अर्थ आम्ही आता या सर्व देशाचा कारभार हुकुमशाहीच्या रस्त्याने न्यायची भूमिका आज राज्यकर्त्यांनी घेतलेली दिसते. याचा अर्थ स्पष्ट हा आहे की देशाची गांधी नेहरूंनी, आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेवर आज संकटाचे दोन बनवायचे ढग हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे. प्रधानमंत्र्यांना काही वाटत नाही त्याचं, त्यांची भाषणं कुठली ऐकली ते कधी जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर, कधी अन्य प्रधानांच्या टीका कर, आम्हा लोकांच्या टीका करण्यामध्ये त्याच्या त्यांना रात्री झोपच येत नाही. मी असो, आणखीन काही आमचे मित्र असो, उद्धव ठाकरे असो, या सगळ्यांच्यावर प्रचंड टीका करणं, त्याशिवाय मोदी साहेबांना रात्री झोप येत नाही. आम्हाला तुम्ही टीका करा, आम्हाला तुमच्या टीकेनं आमच्या अंगाला ते लोक होत नाही. आमचं म्हणणं फक्त एकच आहे की तुम्ही प्रधानमंत्री आहात. प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे. त्या संस्थेची प्रतिष्ठा राखणं देशाच्या नागरिकांचं कर्तव्य आहे, ते आम्ही मान्य करतो. पण ती इन्स्टिट्यूशन आहे, ती संस्था आहे, तिची प्रतिष्ठा कामातून त्यांनी केली पाहिजे. जवाहरलाल नेहरूंना टीका करायची. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये ज्यांनी 11 वर्ष तुरुंगात घातली, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर लोकशाही पद्धतीचा जन्म ज्यांनी या देशामध्ये घालून देशाचा कारभार करण्याचा आदर्श केला, त्या जवाहरलाल नेहरूंचा टीका. आज ते हयात नाही, त्यांना जाऊन वर्षानुवर्ष झाली, त्यांच्या टीका.
राहुल गांधी देश आणि देशाचे प्रश्न समजावे यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत चालत हा दिवस गेला, ठिकठिकाणी लोकांना भेटलं, त्यांचं दुःख समजून घेतलं आणि त्यावेळी मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार मांडायला सुरुवात केली. तर प्रधानमंत्री म्हणतात, शहाजादे, ये शहाजादे है, काहे के शहाजादे? हिंदुस्तान के सभी कोने की समस्या हल करने के लिए जो समझता है, जाता है, घूमता है, उसको शहाजादे करके उसकी मजाक उड़ाना कसे प्रधानमंत्री? यांचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वास नाही आहे. विरोधकांच्यावर त्यांचा विश्वास नाही आहे. विरोधक आणि सत्ताधारी पक्ष यांच्यामध्ये सुसंवाद लागतो, डायलॉग लागतो आणि डायलॉगने प्रश्न सोडवता येतात. मी देशाचा विरोधी पक्ष नेता होतो. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते. अनेक वेळा प्रश्न निघायचे, वाजपेयी विरोधी पक्ष नेते आणि सिनियर मंत्री यांना एकत्र बसायचे, चर्चा करायचे, आम्हा लोकांची मतं सुद्धा काय हे जाणून घ्यायची आणि आमची मतं योग्य असली तर त्याची अंमलबजावणी करायची. मोदी साहेबांनी परवा पार्लमेंटचं अधिवेशन संपलं, ते कितीदा पार्लमेंटमध्ये आले. मनमोहन सिंग प्रधानमंत्री असायचे त्यावेळेला पार्लमेंटचं अधिवेशन एक वर्षात झालं की त्यानंतर सगळ्या पत्रकारांना बोलून सर्व वर्षामध्ये काय काय झालं, किती कार्यक्रम घेतले, किती वेळ चर्चा झाल्या याचा सर्व लजामुदा हा पत्रकारांच्या समोर द्यायचा. आणि अशा पत्रकार परिषदेला त्यांनी 10 वर्षाच्या काळात 110 वेळेला बोलवलं आणि पत्रकारांच्या समोर सर्व आपल्या कामाचा लेखाजोखा ठेवला. मोदी साहेबांनी या 10 वर्षात एक सुद्धा पत्रकार परिषद बोलवली नाही, एकदाही त्यांनी सांगितलं नाही. पार्लमेंटमध्ये महिनाभर सेशन असेल 30 दिवसाचं, तर एखादा दिवस येणार, अर्धा फार्मचाच असणार आणि निघून जाणार. त्यांचा विश्वासच नाही या संसदीय पद्धतीवर. आणि त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांची ही भूमिका आणि त्याचा परिणाम मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की आज या सगळ्या लोकांच्या संस्था ह्या चालू आहेत का नाही याची चिंता होतावी असं चित्र आहे. आणि maharashtra मध्ये बघा, पंचायतीची निवडणूक झाली इथं नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक 2 वर्षात नाही, सहकाराच्या निवडणुका नाही, कसलीही लोकांचा संबंध असलेली निवडणूक इथं होत नाही. आणि त्याचं कारण या निवडणूक पद्धतीवर मोदी सरकारचा यत्किंचित विश्वास नाही. आणि त्याचा परिणाम हे असंच चालू झालं तर या देशाची संविधान घटना ही संकटात आल्याशिवाय राहणार नाही. आज ही घटना संकटात आणण्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात झाली. हे नावाचा एक खासदार बंगलोरचा, त्यांनी भाषण केलं की या देशाची घटना प्रधानमंत्र्यांना बदलायची आणि ती घटना बदलायची असेल तर त्यांच्या हातात 400 लोक निवडून दिले पाहिजे. ती शक्ती त्यांच्या हातात असेल तर या देशाच्या घटनेमध्ये परिवर्तन करणं मोदीजींना शक्य आहे. त्यांचे एक लॉबी म्हणून उत्तर प्रदेशाचे खासदार आहे, त्यांनी सांगितले कि देश के संविधान में परिवर्तन की आवश्यकता है और परिवर्तन की आवश्यकता देखकर मोदी जी ने तैयारी रखी है, मगर ये करना हो तो मोदी जी को 400 से ऊपर सदस्य संख्या की आवश्यकता है. त्यांचे सांगितलं. ज्योती मिर्धा नावाचे खासदार आहे राजस्थानमधली, त्यांनी सांगितलं की आम्हाला घटना बदलायची आहे, त्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त जागा द्या. आणि हे धाडस मोदी दाखवतात. 1, 2, 3 खासदार, सत्ताधारी पक्षाचे खासदार हे एका बाजूने सांगतात आणि दुसऱ्या बाजूने मोदी आणि अमित शाह 400 के ऊपर, 400 के पार या घोषणा करतात. याचा सक्त अर्थ हा आहे की या देशामध्ये आंबेडकरांनी जी जी घटना आहे आणि तुमच्या माझ्या सगळ्यांना जो एक अधिकार मिळाला आहे त्या अधिकारावर गदा येण्याचे दिवस हे या ठिकाणी दिसतात. आणि ते टाळायचे असेल तर 100% त्यांचा पराभव करणं. आणि निवडणुकीमध्ये आज डॉक्टर कोल्हे असतील, सुप्रिया सुळे असतील, त्याच्यानंतर पुणे शहरामध्ये धंगेकर असतील आणि पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं काय नाव, हा संजय वाघेरे, संजय वाघेरे असो, या सगळ्यांना मोठ्या मताने विजय केला. maharashtra मध्ये परिवर्तन दिसते, लोकांची तयारी आहे, लोक आणि आपण सगळे एकत्रित राहिलो आणि मोठ्या प्रमाणावर या जागा मोदींच्या विरुद्ध निर्वाचित केल्या, त्यांचा पराभव केला, तर मी खात्री देतो कुणीही या देशाच्या घटनेला हात लावू शकत नाही, तुमच्या माझ्या अधिकाराला धक्का देऊ शकत नाही. ती करण्याची मानसिक तयारी आपण सगळे मिळून करूया. त्याला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे भाषण या ठिकाणी संपवतो.
यानंतर आभार प्रदर्शन व्यक्त करतील संदीपजी गोटे, तालुकाध्यक्ष हवेली, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार साहेब.
सर्वांना विनंती करतो की आपल्या मोबाईल मधला टॉर्च चालू करायचा आणि साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. सगळ्यांनी मोबाईल प्लीज बाहेर काढा आणि मोबाईलचा टॉर्च चालू करा आणि लाईट 1 मिनिटासाठी बंद करायला मी विनंती करतो.
लाईट बंद करा प्लीज, लाईटवाले.